ए आता सगळ्या इकडं बघा ग, इकडं बघा डॉल. चला, तुम्हाला तुमचा विद्याव्रत कार्यक्रम कसा झाला? छान झाला ना? आणि तुम्ही त्याचं पालन करणार ना सगळ्या? डॉल हा <laughs> खूप छान छान झाला. आणि आमची डॉलू रडायला लागले आम्ही चाललो म्हणून. ए आमच्या डॉलला सांभाळून घ्या ग सगळ्या. हा हां काय, आणि सगळ्या छान छान राहावा एकमेकींना सहकार्य करून. हाय काय, तुम्ही कुठल्या कुठल्या मुली कुठनाच्या तरी कोण मैत्रिणी म्हणून आयुष्यभर राहणार आहात, आठवण राहील तुमची एक. <laughs> डॉलू रडणार नाहीस ना? हॅपी?
आम्ही आहे नाही रडणार.
<laughs> रडू नको बच्चा. चला हां चल, हां चला, आम्ही मग जातो, वेळ होतोय. हां बाळा बाय कर, बाय सगळ्यांना. हे बाय करा ग सगळ्या.
काका.
ही पुण्यातली क्लिप डॉलीला भेटायला गेलो तेव्हाची आहे आणि ही क्लिप त्या व्हिडिओमध्ये टाकायची राहिली होती.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल, आम्हीही छान आहोत. आणि आमच्या शाळेमध्ये काल जो कार्यक्रम झाला ना, खूप सुंदर आणि सुरेख कार्यक्रम झाला. मी तिथं गेल्याचं धन्य वाटलं मला, की म्हणजे मी हा कार्यक्रम बघितला, याची देही याची डोळा, कारण की 8वीच्या वर्गाला तिथं विद्याव्रत संस्कार घेतले जातात. आणि विद्याव्रत संस्कार म्हणजे काय हे मला तिथं गेल्यानंतर समजलं की काय नेमकं इतका सुंदर कार्यक्रम झाला. तुम्ही बघितलाच असेल तो vlog. तो vlog जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. थोडं थोडं शूट केलेलं आहे मी, जास्त काही शूट केलेलं नाही आहे. आणि रात्री मग साहेब गेले तसं CSTला ऑफिस आहे त्यांचं तिकडं. मग आणि मी उतरले कर्जतला आणि मग कर्जतवरून आपली लोकल पकडून अंबरनाथला आले आणि अंबरनाथवरून मग घरी आले. रात्री मला 7:30 काय 8 वाजले यायला. आल्यानंतर मी जेवले आणि पटकन झोपून गेले. तुम्हाला सांगते जरा पण माझा त्राण नव्हता, पण सकाळी उठून इतकं फ्रेश वाटलं ना, काय माहिती भारी वाटलं कालच्या कार्यक्रमामुळं. अजिबात मला थकल्यासारखं झालं नाही. आणि सकाळी मग छान उठून 7:30चा योगा केला आणि आज दुपारचं जेवण केलं. सकाळी रसाळ वहिनी आलेल्या माझ्याकडं बसायला जरा वेळ 5 मिनटं, मस्त आम्ही पोहे नाश्ता केला, गप्पा मारल्या. बोंद्रे वहिनी पण आलेल्या, छान गप्पा मारल्या आम्ही. आणि मग साहेब गेले होते तिकडून, तसंच ऑफिसवरून की नाही त्यांच्या दाताची ट्रीटमेंट करायची होती कुर्ल्याला, त्यामुळे तिकडे गेलेले. आता येऊन झोपले, रात्रभर नाईट करून आले, म्हटलं झोपा तुम्ही. तर मी छान अशी भाजी केलेली बघा, कसली म्हणायची याला, बाऊचीला काय म्हणायचं, गवार. हां आमच्याकडे बाऊची म्हणतात. तर गवारची भाजी केलेली ह्या नवीन कढईमध्ये, ही तुम्हाला कढई दाखवलीच मी. आणि आता म्हटलं बिलकुल पिठं नाही आहे, कसलंच पीठ नाही आहे ना, गव्हाचं पीठ आहे ना भाकरीचं. नाचणीच्या भाकरी केलेल्या मी, फक्त 2 भाकरी झालेल्या, ह्यांनी एक खाल्ली, मी एक खाल्ली. आणि मग आता म्हटलं दळून घ्यावं, आज dalan करावं. तर dalan करण्यासाठी मी थालीपीठाची जी भाजणी असते ना त्याचंच मी भाकरी करते. फक्त त्याच्यामध्ये मी धने जिरे घालत नाही, कारण की भाकरीला मग तसं त्या मसाल्याचा वास येतो त्याच्यामुळं.
वेगळी अशी पावडर मी करून ठेवते धने जिऱ्याची आणि ती मग थालीपीठ करताना घालायची. चला मंडळी, बडबड न करता की नाही थालीपीठाची भाजणी करूया आणि किंवा मल्टीग्रेन आट्टा म्हणू शकता तुम्ही. हा मल्टीग्रेन आपण आट्टा बनवूया. तर साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला मी आधी दाखवते. तर इकडे मी ही मोठी आधी कढई घेतलेली आहे, म्हणजे ही ॲल्युमिनियमची बुट्टी आहे माझ्याकडे मोठी, ह्याच्यामध्ये भाजायला बरं पडते म्हणून मी ही घेतले. तर चला दाखवते काय काय घेतले आधी. आणि थालीपीठाच्या भाजणीचं मी काहीही प्रमाण घेत नाही बरं का, कारण की आपल्याला जे आवडतात, आपल्याला जी धान्य आवडतात ती घालायची, असं काही नसतं त्याला प्रमाणाचं वगैरे काही. फक्त की नाही धान्य जे असतात म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, मका हे थोडं जास्त घालायचं. बाकीच्या डाळी कडधान्य जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही घालू शकता. तर मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. ही आहे मसूरची डाळ, ही आहे चण्याची डाळ आणि मूग मटकी मिक्स घेतलेली आहे मी. आणि ही आहे आपली मुगाची डाळ, ही आहे ज्वारी आणि ह्याला काय म्हणायचं चवळी, व्हाईट चवळी असते ना ती आहे. तुम्ही कुठले पण धान्य घालू शकता. ही आहे नाचणी आणि हे आहे मक्याची भरड. ही मक्याची भरड आमच्या शेतातली आहे बरं का, मागच्या 2 वर्षापूर्वीची असेल ही, पण बघा अजून कशी आहे. शेतातनं की नाही मक्के जे आले होते ना आम्हाला, त्याचं व्यवस्थित असं भरड करून आणून ठेवलेली. त्याच्यानंतर हां ब्राऊन राईस घेतला आहे, तुम्ही व्हाईट राईस घेऊ शकता, मी ब्राऊन राईस घेतलेला आहे. आणि ही आहे अळशी, अळशी बघा अजून थोडी घालणार आहे मी, ही काल डीमार्टमधून आणलेली ती आहे. त्याच्यानंतर ही आहे काय म्हणायचं याला, तर मला नावच आठवण झालं तर कुळीत, कुळीत <laughs> याला म्हणायचं कुळीत, हॉर्सग्राम. हे पण मी सगळे नाही घालणार, हे अर्धा किलो आहेत, पाव किलो घालेल. त्याच्यानंतर मी हे जौ घेतलेलं आहे बघा, हे मी तुम्हाला दाखवलेलंच डीमार्टमधून नाही झेप्टोवरून मागवलेलं. तर हे जौ आहे म्हणजे बारले आहेत, हे अख्खे दाणे आहेत. तर हे दोन मी 200-200 ग्रॅमचे आहे पॅकेट, हे घालणार आहे. त्याच्यानंतर ही आहे बाजरी आणि ही आहे आपले अख्खे चणे आणि ही आहे डाळ. तर मंडळी ह्या ज्या डाळी आहेत ना, सगळ्या पुसून ठेवलेल्या आहेत मी. तर ही पण तुम्हाला मी दाखवते म्हटलं एक डाळ, म्हटलं तुम्ही म्हणाल की ते अशाच घातलेल्या आहेत का डाळी, तर नाही, हे सगळं पुसून घेतलेत मी डाळी. आणि धान्य काही धुत नाही मी, धुवून ती वाळवत बिळवत तसलं काही करत नाही. फक्त ही डाळ की नाही, ह्याला तर जरा थोडं जास्तच हे असतं, म्हणजे ही उडदाची डाळ आहे, ह्याला थोडं जास्त हे लावलेलं असतं, पावडर लावलेली असते. तर आपण ही चांगली अशी रगडून रगडून पुसून घ्यायची बरं का. मी पुसून घेते, असा कॅमेरा पकडून पुसता येणार नाही. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा व्हाईट होते दिसते असं पुसल्यानंतर. हे बघा, असं सगळं नीट 2 वेळा पुसून घ्यायचं कपड्यानं आणि मग सगळे आपण भाजून घेऊया. तर हे मी आधी पुसून घेते, मग आपण भाजून घेऊया.
तर सगळ्यात आधी मी ही ज्वारी भाजून घेणार आहे. आणि खरं सांगू का, हे तसं तर भाजायची काही गरज नाही आहे, पण भाजल्यानंतर भाजलेल्या ज्या धान्याची आपण भाकरी करतो ना, तर त्यामुळे की शुगर थोडी कमी वाढते, म्हणजे हळूहळू स्लोली आपल्या ब्लडमध्ये शुगर रिलीज होते. त्यामुळे की नाही हे वजन कमी करायचं असेल तुम्हाला तरी पण की तुम्ही असं मल्टीग्रेन आट्टा बनवून की नाही खाऊ शकता. आणि कसं असतंय, आपण हे सगळे धान्य मिक्स करतो, या सगळ्यांचा शिजण्याचा जो वेळ असतो ना तो प्रत्येक धान्याचा वेगळा असतो. त्यामुळे आपण ऑलरेडी थोडंसं असं भाजून घेतलं ना तर मग काय होतंय की नंतर आपण थालीपीठं करताना म्हणजे भाकरी करताना भाजलेलं जे असतंय त्याच्यामुळं थोडासा वेळ पण आपला वाचतो, प्लस काय की नाही चवीला पण चांगलं लागतंय. त्यामुळे मी असं भाजून घेणार आहे, पण जास्त काही भाजणार नाही, अगदी हलकं हलकं भाजून घेणार आहे. माझ्याकडे अजून एक असली बुट्टी आहे मोठी, त्याच्यामध्ये काढते मी दळायला भाजून झाली की. एवढी मोठी आहे, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे. चला आता भाजायचं काय दाखवायचं, पटपट भाजून घेते, कारण की मला दळायचं आहे, गहू पण दळायचं आहे, म्हणजे बिलकुल बिलकुल पीठ नाही आहे. साहेबांची उद्यापासून ड्युटी आहे तर चपाती करायला सुद्धा पीठ नाही आहे, तर ते मी पटकन करून घेते. आणि मग माझी काही पिठाची गिरण आहे तुम्हाला माहितीच आहे, तर आता रिपेरी झाल्यापासून मी त्याच्यातच दळायला लागले आणि छान दळलं जातं आहे. आणि आज आमच्या की नाही चुलतीनं मला येताना काय नाव मला आता लक्षात नाही तांदळाचं काय नाव आहे ते, आपण त्याची ghavne किंवा त्याची दिवशी जी म्हणतात ना आमच्याकडं तांदळाच्या पिठाची करतात, त्याची खूप चांगली येतात. त्यांनी मला थोडंसं तांदूळ दिलेले आहेत की तू हे घेऊन जा आणि त्याची ghavne बिवणं करून बघ म्हणून. मग आता घावनांसाठी आणि तांदळाच्या भाकरी पण होतील, तर मी ते पण थोडंसं पीठ दळून घेणार आहे.
अशा प्रकारे हे आहे जो सगळं झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि गहू आधी दळायला लावते आणि मग हे लावते, तोपर्यंत जरा गार पण होईल. तर हे मिक्स करून घेते बघा. याच्यामध्ये तुम्ही ना धने जिरे सगळं भाजून घालू शकता, ओवा पण घालू शकता, पण मी घालणार नाही कारण मला याची भाकरी पण बनवायची आहे. त्याच्यामुळं हे सगळं मिक्स करून भरपूर झालं हे. मला एक दोन महिने तरी पुरेल, काय माहिती 1.5 महिना तरी होईल. रोज भाकरी करते ना मी. आता आपलं गव्हाचं पीठ वापरायचं खूप कमी केले, म्हणजे मी दळते पण जास्त चपाती यांना डब्याला कधीतरी असते, यांचा जेव्हा ऑफिस असते तेव्हा डब्याला ह्यांच्यापुरती करते. मला अगदीच कधी रेअर खाते मी, जास्त खात नाही गव्हाचं, म्हणजे गव्हाची चपाती वगैरे. मी भाकरीच खाते जास्त किंवा थालीपीठं बनवते, जास्तीत जास्त थालीपीठच बनवते मी आजकाल. आणि हेल्दी पण ऑप्शन आहे, असं पण मुलं खात नाहीत तर असं काहीतरी वेगळं. भाकरी ज्या मुलांना आवडत नाही त्यांनी थालीपीठं खायची. चला आता गिरणी लावूया आपण, गिरणीमध्ये दळायला ठेवूया. तर इथं आहे माझी पिठाची गिरणी. तर हे असं भांडं असतं आणि हे त्याला मी नवीन पिशवी घेतलेली आहे आता ही. तर ही पहिल्यांदा पिशवी याला जॉईन करायची, लावून घ्यायचं याला. आणि हे जरा आपण पुसून घेऊया कारण की याच्यामध्ये मी दळलेलं आहे ऑलरेडी. आणि जाळ्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, तर याच्यातली मी नेहमी 2 नंबरची जाळी वापरते. 2 नंबरची ही जाळी आहे, ही कधी धुवायचं नाही, फक्त पुसून घ्यायची आणि याच्यामध्ये घालायची. हे बंद करायचं, असं टाईट बंद करायचं, हे ते लावून घ्यायचं.
आणि इथे दोन मोड असतात, एक बाजरीचा एक गव्हाचा. म्हणजे बाजरी वगैरे दळायचं असेल तर वरचा मोड, गव्हाचा असेल तर खालचा मोड. आता मी गहू दळणार आहे, त्याच्यामुळे आधी हा मोड ठेवते मी आणि दरवाजा बंद करायचा. अरे बापरे,
ही gharghanti जी आहे ना ती मी गुजरातवरून मागवली होती. आधी हे ना की नाही पीठ खूप ओढायचं, पण आता ओढत नाही. रिपेरी पण करून घेतली आणि पिशवी पण बदलल्यामुळं की नाही पीठ अजिबात ओढत नाही. आता चांगलं दळलं पण जाते. चकलीचं तर खूप छान दळलं जातं.
निघत नव्हता एका हाताने दरवाजा. तर बघू शकताय पीठ उडलेलं नाही आहे, एवढं जरासं तर उडतंच, पण आता उडत नाही आहे. हे नवीन वरचा कपडा घेतल्यामुळे की नाही आजकाल पीठ उडत नाही आहे आणि मग खूप पसारा होत नाही.
सतत पिठाचा हात लावून की नाही गाऊन सगळा पांढरा शुभ्र होत होता, म्हणून मी इकडं ॲप्रन लावून घेतलेला आहे. हे गव्हाचं पीठ दळलेलं आहे. हे आहे आपलं थालीपीठाचं, थोडंसं उरलं होतं डब्यात, मावत नव्हतं म्हणून थोडंसं एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे. आणि आता मी इकडं तांदळाचं पीठ दळायला लावलेलं आहे. हा जो डबा आहे ना तो तांदळाच्या पिठाचा आहे. आणि मीनवाईल मी इकडं सगळी क्लिनिंग करून घेतली, एका साईडची क्लिनिंग करून घेतली बघा. ह्या बाजूला माझ्या ट्रॉल्याज नाही आहेत, फक्त एका साईडला किचनची जी आम्ही स्वयंपाक करतो त्या साईडला फक्त ट्रॉल्याज आहेत. हे सगळे डबे वगैरे सगळं भरलेलं आहे, सगळे स्वच्छ घासलेलं आहे बरं का. सगळं आधी मी घासून ठेवते, एकाच असं का एकदाच सगळं असं घासायला वगैरे काढत नाही, कारण झेपत नाही बाबा मला. त्याच्यामुळं नेहमी नेहमी थोडं थोडं मी करत असते. सगळं व्यवस्थित घासून घेतलं. आणि हे अँटीरोच काय कॉक्रोच जेल असतं ना ते मी लावलेलं आहे. हे नेहमी लावते बरं का मी. हे 6 महिन्यातनं 2 वेळा तर लावायचं, म्हणजे 3-3 महिन्यांनी लावायचं. हे कॉक्रोच होत नाहीत अजिबात. माझ्या किचनमध्ये तुम्हाला एकही कॉक्रोच दिसणार नाही. अगदीच मला कधी वाटलं ना की कॉक्रोच होत आहेत किंवा एखादं पिल्लू बिल्लू दिसलं एखादं, तर काय मग मी सगळं क्लिनिंग करून घेते आणि मग ते लावते जेल, त्यामुळे अजिबात कॉक्रोच होत नाहीत. आणि इकडे संध्याकाळची वेळ आहे बघा. दुपारची भाजी थोडीशी होती, म्हटलं संध्याकाळी तर काय झटपट व्हावं, कंटाळा पण आलेला आता स्वयंपाकाचा दिवसभर हे सगळं काम लागलं होतं, थोडंसं क्लिनिंग पण केलं मी, त्याच्यामुळं अजून मला ट्रॉल्याज वगैरे पण करायच्या आहेत. पण की नाही हे तांदळाची घावणं आहेत, प्युअर तांदूळ नव्हते बरं का ते, त्याच्यामध्ये मी थोडीशी ज्वारी टाकली होती. ॲक्च्युली भाकरी कधीतरी यांना डब्याला वगैरे द्यावी थोडी पांढरी म्हणून की नाही मी ते तांदळाचं पीठ दळलं होतं, त्यात थोडीशी ज्वारी टाकून म्हटलं पण ghavne करून बघावे ह्याची कशी येत आहेत का, तर खरंच खूप छान ghavne येत आहेत. आणि माझ्याकडे जो घावनाची जी काईल आहे ना ती सोहमकडे आहे, तुम्ही बघितलाच, तो सोहम तिकडं ghavne वगैरे करतो म्हणून त्याला दिली होती मी. आणि ह्या माझ्या की नाही दुसरा डोशाचा तवा जो आहे माझा हा ना भिडाचा, त्याच्यामध्ये मी आता करून बघत होते ghavne, तर खरंच छान झालेले. आणि साहेबांना इकडे दिलं, त्यांनी गरम होते म्हणून कपडे घालायच्या अगोदर बसलेले. आणि भाजी आहे दुपारचीच आणि ती आणि तिच्यासोबत आम्ही ghavne, असं खरंच खूप छान झालेली ghavne. पण मी म्हटलं मी ट्राय करायचं असा विचार केला की जे मी थालीपीठं केलेत ना त्याची पण ghavne होतात का बघावी असं म्हणून मी की नाही थोडंसं थालीपीठाचं पीठ पण नंतर भिजवलं. पण थालीपीठाच्या जी ghavne असतात ते धिरडे टाईप होतात, त्याला म्हणजे असं विशेष अशी जाळी पडत नाही. आता ह्या तुम्ही तांदळाच्या पिठाच्या घावनांना बघू शकता, त्याच्यात थोडीशी ज्वारी जरी असली म्हणजे त्यामुळे ज्वारी असल्यामुळे थोडीशी पांढरी शुभ्र दिसत नाही आहेत, पण थोडी ज्वारी जरी असली तरी घावनांसारखी कशी जाळी आलेली आहे बघा किती भारी. आणि हे थोडंसं मी जे भिजवलं आहे ना आता पीठ ते आहे आपलं थालीपीठाचं, त्याची पण ghavne येत आहेत, नाही असं नाही, पण त्याला जाळी येत नाही आणि ती टेस्ट पण नाही आहे, ती टेस्ट थोडी वेगळी लागते. आणि तांदळाच्या ज्या पिठाचे आपण ghavne करतो ना त्याची टेस्ट वेगळी असते, एकदम एकदम डिफरंट आहे. असं ना खाताना कळतं की हे ghavne आहेत आणि हे धिरडे टाईप आहे वगैरे. आणि जाळी पण त्याची बघा आतल्या बाजून कशी जाळी आहे आणि बाहेरच्या बाजून कशी जाळी त्याला पडते. वरून अशी बघा ते परतून घेतो ना आपण ते, त्याचा कलर पण वेगळा असतो आणि चव पण थोडी वेगळी लागते. चला तर मंडळी, तुम्ही पण असे छान छान ghavne बघा, असा छान छान भिडाचा तवा आणा, करा आणि एन्जॉय करा. चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. उद्या मला सगळं क्लिनिंग करायचं आहे, त्यामुळे भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.